काय चाललंय?
काय नाही, आता मला स्वयंपाक येते.
काय द्या.
तयारी चालली होती. म्हणलं जरा जरा थोडंसं दुकानात
हा.
काका का जेवला का?
मागे होते.
काय
हो, अरे बाजार घेतो जरा.
टाकायचं ना पण डब्याची.
बाई, मला पण भाजी करायची,
जाऊ द्या, मग आम्ही घेतो.
अं, एक अं, कोल्ड्रिंक द्या.
भाजी तशी.
हा.
आता म्हणलं बाकीची भाजी बिंडी आवरून मग
सोयाबीन एक शेंग द्या.
हो.
हा. एक अगरबत्ती पुडा पण द्या.
हा, अकरा वाजता तो.
रोज ना.
अं, एक तीसवाली द्या.
पाच
अर्धी लावा लागेल.
अकरा साडे अकरा
हा, होऊन जातं.
हा.
मग सकाळच्या आठवणीत आहे.
काय रे बाळा, इकडे कसं काय?
काय नाही, ते घासणी घ्यायला आलेलो, मम्मीने
ना.
अरे त्या
तरी वाटत बरीच
घासणी दिली.
झाडापाशी तुमच्या घराच्या इथं एक भूत आहे.
भीती वाटते
हा, शेतकरी वाड्यातच
भूत
हो.
हा बाई,
आमच्या इथं
हो, तुमच्या इथं.
हा, ती
काय?
आमच्या एका मित्राने सांगितलं होतं तुला सांग म्हणून.
हा.
नसेल तसं काय अहो.
ती बोलत होती, पोरांना बिरांना सांभाळून येतात.
अरे लय मोठं भूत आहे, सांभाळून जा जा रात्री अपरात्री.
हो, दुपारी सांगत होत्या बरोबर,
तिला पण
हा,
मला पण बोलल्या.
आजी असं
नसेल काय भूत बीत. आप
अरे बा, अरे त्या- त्याला परवा आमुष्याला दिसला होता एका मित्राला आमच्या.
कुणाला काय काही
ए, काका म्हणतात भूत असं
हा.
नाही नाही,
नसेल काय.
हा
अरे पांढरी
हा.
असं तेव्हा तर काहीतरी घडलं असं कोण आता असं काहीतरी
साडी, काळे केस असे सगळे कुठं पाहिजे झाडाखाली थांबली होती.
काय
त्याच्यामुळे सांगतात ना.
आणि एक जण घाबरून तिथं बेशुद्ध पण पडलाय त्या झाडाखाली.
नसताना काय भीती वाटते आणि मुलगी जायचा रस्ता आहे ना तो.
जाताना
मी ते
हा, बरोबर.
सांभाळून जा.
हा, लोक सतत रात्री दिवसा येत.
दुसऱ्या रस्त्याने जायला लागतो.
हा, पण सांभाळून जा, पण तुला घरी तर जायला लागणारच ना.
चालेल चालेल.
मला पण असं बरंच वेळ झालं, मी पण रात्री बरंच येतो ना.
तर
हा.
हा,
मला काय वाटतं म्हणजे कोणतरी काहीतरी
लय झालेलं आहे.
नाही नाही, अंधश्रद्धा वगैरे
अंधश्रद्धा.
आपण काय वेळा संस्कार करणार होते बाबा, चला काय फिरून.
काय नाही. हो, आणि आमोशाला येतं.
मावशी काका.
चहा प्रवास येते.
हा
आज आमोश आहे.
हो,
हा.
मी पण माणसाच्या तोंडातून
पण तुला सांभाळून जा म्हणतोय आम्ही.
हा, प्रत्येक
ऐकले की असा प्रकार होतो,
हा.
गोष्टी तोच विषय.
असा होतो. आणि या
काय माहिती आता पण
माणसं जे सांगतात
भीती वाटते ना पोरांना, त्या गोष्टीची भीती वाटते.
कधी नसलं पण आज.
सगळं हो, सांगायला जरा.
सांगतात
हे काय रे बाळा, तू तिकडे का?
अरे काका काय पण म्हणतात ते भूताचं काय.
अरे हो बाबा, ते खरंय.
अरे खरं बाळा ते.
आम्ही पण ऐकून मला पण दोन झाले असं ऐकून मिळत. तू तिकडेच राहतोस का?
ते बोलतात ते बराबर आहे.
हा, आमचं घर त्याच्याकडून
हा का बाबा, जपून जाता तिथून.
नीट रात्री नको जास्त.
हा, रात्री फिरू नको जास्त.
आहे. मी मी नाही घाबरत कशाला.
अरे दुपारीच ती भाजीवाली मावशी दुपारीच आम्हाला सांगत होती.
अरे नाही घाबरत, पण भीती आहे तिथं. दोन तीन माणसं अं, तेच सांगून गेलं. आता पण काय हो, आपल्याला बोलत होते का नाही त्या मावशी?
रात्री नाही काय सांगतात ते ऐक ऐकायचं थोडं बघायचं.
हो, बघायचं कारण ते झालं तिथं वा- झाली आहे.
बराबर ना.
किती कुणालाच वाटत नाही दिसल्याशिवाय, आपण लक्ष ठेवायचं की लोक
लय जे टायमाला फिरणं फिरणं वाईट आहे.
हा, खरंच बोलतात.
खरंच बोलतात का.
आतापर्यंत तर नव्हते असं यार.
नव्हतं तुम्हाला आतापर्यंत.
हो बाबा, पण
मग
आणि एक दिवस येऊ लागलो रात्री.
दोन चार दिवस झाले, दोन चार तीन.
सगळीकडे ऐकण्यात चर्चा आहे, सगळीकडे सगळ्यांनी
आम्हाला पण आता दिसलं हे.
हो,
हा,
पाहिलंय.
सगळ्यांनी पाहिजे.
एक दिवस रात्री येऊ लागलो, असंच माझ्या मला पण असंच घडलंय.
तू कधी पण फिरतो रात्री दिवसा कधी तू बिनधास्त असतो.
मी घाबरलो.
हो ना, आता आता माझ्या मम्मीने मला घासणी आणाय मम्मीने.
आता जरा सांभाळू.
हा, जा
तर मग
मम्मी पण चौक जा, मम्मीला पण सांग आता रात्री अगोदर उजेड असला नाही.
आणि रात्री. हो.
हा हा, घासणी द्या.
सांगाय.
आणि फिरायचं नाही बरं रात्रीचं अजिबात.
नाही, मी काय मी नाही घाबरत आहे.
घाबरत नाही ती चांगली गोष्ट आहे.
त्या मावशी काय सांगत होतो आपल्याला दुपारी?
हा मग.
काय म्हणत होत्या की नाही का तिथं त्या गावातलं पोरगं जाताना अजून ते आलंच नाही शाळेत, आहे का नाही?
हा,
शाळेतच आलं नाही. एवढं गेले ते हो, कधी दिसलंच नाही ते.
दिसलंच नाही परत कुणाला. आलं.
त्याच्यात
नसेल आपलं घासणी द्या पटके.
सांभाळून जा रे बाबा, सांभाळून जा.
आमचं काम आमचं काम सांगायचं होतं.
हा, सांभाळून
मी नाही घाबरत.
घाबरत नाही तुझं गेल्यावर कळेल तुला झाडाखाली.
की पोरं नाही असं सांगितलं की पोरं घाबरत नाही म्हणतात आणि मग नंतर उद्योग
सांभाळून. घाबरत
बराबर
होतो.
त्या आई वडिलांना फटका मग.
तू आताच घाबरल्यासारखं करायला.
आता तुम्ही कसं झालं त्या मुलाचं?
बराबर.
नाही नाही, बघ की तू घामाघूम झालाय.
घाबरायला पाहिजे.
हा,
नाही हो.
कोणतरी बरोबर येऊन दे का तुझ्या तुझ्या
हा,
आपल्याला म्हणतो घाबरत नाही आणि घाबरलंय.
बरोबर कोणतरी येऊन दे का?
येता का तुम्ही माझ्यासोबत?
चल जाऊ आपण दोघं.
हो, घाबरलाय का म्हणत.
मला मी तिकडेच जायचं.
चला चला.
मला आता आता लय
घाबरत ना मनात.
त्याला सांगायला घासणी लागून दिली.
भीती वाटते बघा, तिकडे जायचंय.
हा, किती वाटत तुम्ही पण तिकडूनच जाता.
पण आता लय जीव घाबरलाय माझा. रात्रीच मला असं घडलंय.
आता रोज रोज त्याला यायचं यायचं म्हणून ती
चल मी तुझे येतो.
हा,
भीती दाखवणार आता.
हो, दाखवून.
हो, चला माझ्यासोबत चला की तिथपर्यंत.
घाबरू नको.
रात्रीच मी आले असं मला घटना घडली की आता मला
तर मी घाबरत नाही पण मला
हा, चला चला चला.
माझं लय जीव घाबरते. आता काय करावं मला काय.
या त्याला
जावा दोघं
हा.
तिथपर्यंत सोडून, त्याला इथपर्यंत सोडून या.
या
चला चला ऐकून चला. हा
तुम्ही पण येताना नीट या सांभाळून.
हो, तुम्ही पण येताना.
हा.
नाही नाही, भीतीचं वातावरण झालेलं कारण कधी असं ऐकायला मिळत नव्हतं, पण आता आता हे सुरूच आहे.
आणि आता आणि नव्हता ना बिनधास्त लोक जाणं येणं स्वतः
स्वतःच होतं, पण आता जास्त वाढले आणि मला वाटतं तो इथं घाबरत होता, त्याच्यामुळे
जास्त हा, दाखवत होता का त्याला रोज.
म्हणजे पाचशा झाला होता, घाम्यातून झाला होता.
तो जायचं
हो, आणि घरी जाऊ शकला नसता तो आज.
नाही नाही
हा.
आले का पाऊस सोडून?
नसता. हा,
सोडून आले का?
आला का सोडून?
हो, आलो ना. तो घाबरला होता पूर्ण.
लय
घरी सोडवलं ना त्याला.
हो हो.
लय घाबरला होता. हा,
पोरगा तिथंच घाबरलं होतं ते.
त्याला काय त्याला आज रात्रीला झोप लागायची नाही, एवढा
हा.
आम्ही गेलो म्हणून जमलं नाही.
घाबरला होता. हो.
बरं आलं सोडायला
नाही तर लय
हो,
तिथून अं, गेला पण नसता घरी मग.
हा,
नाही तर
आलो बाबा त्यांना सोडून. आला नाही घाबरला होता.
दादा त्याचा हात थरथर कापत होता इथं. काय घाबरत त्याच्या हात हात पाय थरथर कापत होता, मग तुम्ही घाबरत नाही.
हो, नाही तुम्ही तुम्ही जसं म्हणत होता तो म्हणजे घाबरला होता पण. नाही, त्याचं पार म्हणजे अंगात पाणी झालं होतं.
आता उद्यापासून येणारच
लय
हा.
आतापर्यंत असा प्रकार
नाही तो एवढा.
आता त्याला कळालं असेल बाबा
वाटतं.
करायचं आजकाल व्हायला
खरंच भूत आहे तिथं.
हा.
लागलाय.
गेला गेला का?
गेला गेला व्यवस्थित घरी सोडून आलो त्याला.
मुलं शाळेत येतात, कसं व्हायचं?
हा, तरी मला आता
शाळेतले मुलं ते असं
हा,
निवांत.
मग बाकी शाळेतल्या मुलांनाच
ग्रीन कार्ड आहे.
हा.
शाळेची मुलं रात्र दिवस बिनधास्त खेळणं यंत्र.
नाही आज आणि मुलांना म्हणजे लक्ष देत नाही आहे का नाही त्यांना असं म्हणजे मजा मजाक वाटतं, आपण ते बोलतो
शाळेत
हा,
लय अवघड ना.
मजाक वाटतं.
आता येत मुलं इकडे खेळायला.
वाटतं जेव्हा त्याला घडलंय त्याला
हा.
आपल्याला अंगावर कापराय
कळतंय.
हो.
भीती वाटत,
शाळेत
नागनाथ बाबांना आणायला.
भीती वाटते.
हो.
म्हणून तर लोक मला
या पारावर तर किती गर्दी असायची मुलांची खेळायला, पण आता गर्दी पण नसते तिथे एवढी खेळायला, कारण मुलं एवढी गेलेत आहे का नाही हो?
हो का? नाही नाही.
लोकांना माहित
हा
घाबरल्यामुळे ते झाले ना,
हा, सगळ्यांना माहिती
हो,
आपापल्या घरामध्ये जाऊन बसले आपले,
झालंय ना.
हा,
सगळ्यांना माहिती झालंय आता की इथं काहीतरी आहे
असं झालं. हा.
किती आवाज असायचे.
ते आहे ना.
त्या पारावर त्या मुलांचा पण आता आवाज दिसतो.
मग
नाही, नाही, आम्ही रात्रीच एकदा बारा वाजता येत होतो तिथून,
आता नाही.
हा हा
अचानक आम्हाला कुत्रं दिसलं. कुत्रं दिसलं, थोड्या क्षणात कुत्रं गायब.
गायब पण झालं, दिसायलाच नाही
गायब
दिसाय- दिसायचंच बंद झालं कुत्रं.
परत.
असले प्रकार घडायला लागले, त्याच्यामुळे भीती वाटायला लागली.
मग ह्यांना मी तेव्हापासून म्हटलं जाऊच नका तुम्ही बाहेर रात्रीचं.
हा.
मग रात्रीचं पोरांना
आम्ही रात्री बारा नंतर आता.
अहो रात्रीचं नाही कधी गेलो, पण ते आता हे आम्ही ऐकतोय ना माणसांचं, ते ऐकूनच एवढी भीती वाटते ना की काय बोलायला नको.
हा, हा. बर.
काय होत्या दिवशी त्या मावशी सांगत होते की
मावशी सांगत होते आणि येता जाता कुणी बी तेच चर्चा करते.
ते चर्चा चालू आहे आता
परत
म्हणजे नक्की
सध्या.
प्रत्येकाच्या तोंडात तेच.
भूत आहे तरी का तिथं?
आणि पण
आता सगळं तर प्रकार घडतोय भूताचा म्हणजे.
काय बघितलं
हो
आता आम्ही ज्या एका त्या मुलाला सोडायला गेलो ना, तो म्हणजे बा- घाबरला होता.
हो हो हो, भरपूर घाबरला होता.
हा.
आणि
दिसला असेल काहीतरी आम्ही.
तो शाळेत येणार तो नाही का, हे वाटाणे जाताना किती मुलांसंग बोलायचं, आपल्या संग बोलायचं. तीन दिवस झाले तो मुलगा दिसलाच नाही का हो?
हो का?
हा, तो पण भिवूनच घरी राहिलाय.
हा मग
घाबरला का भूत?
हो घाबरलाय,
हा,
घाब-
रा- आलाच नाही शाळेत.
शाळेतच यायचं बंद झाला.
शाळेत यायचंच बंद झालंय
अरे
घाबरल्यामुळे घरी राहिला असेल असा.
दोन तीन दिवस झाले.
हो.
हम्म.
भीती वाटते ना कोणाला.
भीती वाटते आणि सतत मग एकदा बघितलं की मनात येतं ना.
मनात तेच राहत.
काय.
आणि मुलं आपल्या समोर फक्त म्हणतात की आम्ही नाही भीत,
हो.
नाही घाबर.
पोरं घाबरतात पण.
नाही नाही, असं झालं ना तापाने पण फनफन देतो.
हो भीती वाटतेच त्यांना,
हा मग तेव्हाच आणि मुलांना असा लगेच त्रास होतो.
त्रास होतो.
कुणाचंही असो, पटकन त्रास.
कुणाचा. चला आपण पण एवढा उशीर बसलोय, मला पण आता भीती वाटायला लागली थोडं तर,
सांगा तर.
हो.
कारण
मला पण वाटतं आता
हा.
एवढी भीती झाली.
घरी जाऊन आपलं झोपा, आपलं गप.
गप्पा मारून
हा
असं आहे.
मारून उलट आपल्यालाच भीती वाटायची.
मला पण आता भीती, तेच ना भीती वाटायला लागली, कारण तिकडे बघितलं.
मग काय हं?
कापरावर.
हो, चला
हा ना, चला चला,
चला लवकर तुम्ही दुकान बंद
चला, तुम्ही पण चला.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
करून आता आम्ही आमचं चाललो आता घरात.
सगळीकडे चर्चा भूताची आता सध्या.
हा.
हो सगळीकडे.
आणि मुलांना पण सांगा
हा.
हा
व्यवस्थित रात्रीचं इथे तिथे नका.
हा. आता आम्ही कधी तुम्ही पण घाबरसाल, त्यामुळे आम्ही होतो परत काय नाही.
ठीक आहे. आणि.
हा.
खायला काका जरा घरापर्यंत आला असता तर बरं झालं असतं.
आज शाळेचा दिवस लय छान गेला ना रे.
हा.
हो, काय शिकवलं नाही?
काय शिकवलं ना आज? पीटीचा तास होतोय, लय तास होते.
तुम्हाला तर तेच पाहिजे.
मग आणि तुला काय पाहिजे?
आणि तुला काय पाहिजे? तू तरी अभ्यास विद्यार्थी.
मी शाळेतच नव्हतो आलो आता.
शाळेत येत नाही काय नाही सांगतो तेच पाहिजे.
ए हा,
ते शाळेतच नव्हता आज.
पण यायला पाहिजे होतं, लय मजा आली उलट.
हम्म.
हा, अरे मग काय, आज आहे ना तुम्ही वेज
उद्या
हा मग तास नाही झाले आपले.
बीस नका करा आज.
तू काय करणार?
ते जाऊ दे, आम्ही आज लय हॉकी खेळलो माहिती.
तू काय करणार?
काय हॉकी खेळून मोठं.
हॉकीच्या टीम मध्ये फक्त तू नव्हता, नाही तर आपली टीम फिक्स होती.
मला वाटतंय कुठलं तरी मोठं म्हणजे ह्यांचा रोल करावा.
त्याला खाली जायची.
सोनं कुठून आणलं ह्याला?
रानात आणली.
राहत नाही.
चांगला गोरा पान.
रानात फिरत होते का असं?
हम्म.
आम्हाला पण एक आण ना.
नाही तर काय.
ज्योती पण अशीच फिरत होती, तिला दहा वर्षापूर्वी आणलेला.
भारी.
आणि तू पण तसंच फिरायचा.
दहा वर्षापूर्वी.
ते आम्हीच सांगितलंय त्या काकीला, घ्या बाबा याला उचलून सांग.
मग
काय नाही.
काय मग उद्याचा प्लॅन काय तुमचा? उद्या रविवार आहे, काय प्लॅन?
उद्या कार्यक्रम आहे बाबा.
उद्या लय बोर होईल, काहीतरी करायचं का आपण मस्त?
हा अरे
कुठे रे, उद्या कार्यक्रम आहे, लक्षात आहे का? शाळेत येत नाही काय नाही.
हो, शाळेत कार्यक्रम आहे रे.
वेशभूषाचा कार्यक्रम आहे.
खरं आहे.
हा.
हा, तू कर भूताचा रोल आणि तू कर अं,
लका मग मी तर आर्मी माझ्या पार्टीत फिक्स केलं तर
नाही नाही, तू करते.
मग ह्यांच्या दोघांवर हाडळीचा लो रोल लय भारी बसत.
माहितीये का आता आम्ही
आणि ह्याच्या दोघांवर भूतांचा.
भूतांचा दिसत, कुत्र्यांचा पण दिसल कपडे घातले.
माझं काय होतं का, ह्यो म्हणला ना ह्याला बोला मग
स्वऱ्या स्वऱ्याला ड्रॅकुला करायचा. स्वऱ्या कुठे आज?
अरे अं, त्याला बरं वाटलं ना, तो म्हणजे अं, हातरुणातून बाहेरच निघा.
सॉरी हा का
काय माहिती कसली तरी भीती बसली आहे त्याला.
कसली भीती वाटली.
मित्र ते तर ते
मित्र आहे ते
काय माहिती रात्री आल्यापासून उठलाच नाही, तसा झोपलाय.
कशाला
मला पण म्हणलं मी नाही येणार तुझा. गप्पा रे, काही पण नका त्याला म्हणू, घाबरला असेल ना, एवढं काय त्याच्यात.
पण कशाला घाबरतोय त्यात?
तेच की.
छोट्या छोट्या कोणत्या गोष्टीला घाबरतोय?
अरे तू रात्री दुकानावर गेला तेव्हाच काहीतरी झालं वाटत.
दुकानावर
तेव्हापासून आल्यापासून झोपतोय तू.
एकटाच गेला.
किती वाजता गेला?
साधारण नऊ साडेनऊ दहा पर्यंत गेला असेल त्या दरम्यान.
मी घरी होतो. नाही तर मी असतो दुकानात, नाही मी त्या दुकानातच असतो आपल्या.
अरे मी पण घरी होते, मी अभ्यास करत होते.
माहिती
मम्मी मला म्हणली होती तू जा, पण म्हणलं त्याला जाऊ दे, आहे का नाही
कशाला तू?
हो.
दुकानात.
हा बरोबर आहे, तू मोठा आहे ना तुझा,
नाही, तुमच्या तिकडे ते रस्ता नाही का?
म्हणजे तू गेली असती तर मग नाचायच लागली असती.
म्हणजे अंधार आहे ना, लाईट नाहीये.
तो झोपलाय, मी तर ना, तू तर नाचायच लागली असती मातुरनाथ.
तू नाचायला लागले.
अरे
बरोबर आहे. मग आता हे झालं काय, सॉरीच्या इथं आपण जायचं काय घरी आहे ना तू?
या कधी येत आहे घरीच आहे.
मग जायचं भेटायला त्याला, कारण असं घाबरून चाललं शाळा बुडतील त्याची.
हम्म.
हा, पण ते ते आला पण नाही, पण त्याला जायचं नाही.
अगं बाहेर पण ये ना तो काय माहित.
शाळेत तरी यायला पाहिजे होतं
हम्म.
आता घरीच आहे का तो?
आम्हाला सांग. आणि मेन म्हणजे आपल्याला सांग
हा घरीच आहे, येत आहे का? घरीच येतो आता भेटाय.
चला
आता होय.
आता
हा
हा चला.
आता लगेच नको, थोडं थांबून जावं.
चला आता पण जाऊ.
हा
नको आता जाऊ, म्हणजे माझं पण मला काम आहे.
झोपला
तुला काय काम आहे?
काय काम
असेल तो.
तुला काय काम आहे?
आहे तुला?
तुला काय टमरेल घेऊन
घरीच आहे पण.
घरी आहे ना
जायची काम आहे तुला? टमरेल
नाही, आपण संध्याकाळच जाऊ, त्याची भीती पण घाब
तुला जातो की घेऊन शेतात टेंबरेला.
चल ये चल.
थोडं घाबर.
त्याला घे चल. नाव काय ठेवले त्याचं?
शेऱ्या.
छोटा निखिल, छोटा निखिल.
छोटा निखिल. काय छोटा निखिल भाऊ.
छोटं निखिल ठेवलंय त्याचं नाव बडा निखिल.
चला चला मग आपण. आणि माझं ते पार्टीचं म्हणलंय ना, मी पुढच्या रविवारी करू.
हा बर बर चालतंय, चला.
पुढच्या रविवारी करू.
ते काय आलं घरात? झोपला. थांब ना, हे काय झोपलाच असेल आज. सकाळपासून झोपला.
स्वारे, अय स्वारे,
उघडा.
स्वराज,
ए ए स्वराज,
कोण आहे रे?
आम्ही उघड.
काय रे?
उघड की.
अरे कशाला आला रे तुम्ही? जावा, थांबा उघडतो बाबा.
उघड की.
काय होतंय?
अरे उघड की, काय झालं त्या आम्ही चोर.
काय होतंय तुला? ए कोण नाही, कोण नाही, आम्ही बाबा
चला.
तुमच्या असं काय घाबरलंय?
तुम्ही का आला?
म्हणजे आम्ही
अरे तुम्हाला एक विषय माहिती आहे का? काल काय झालं?
काय
काय
काय?
सांगितल्याशिवाय कळणार आहे का? हा
अरे
काय झालं? काल गावात सप्ताह होता, सगळे जेवायला बसले होते, दुसरं काय झालं?
हा
ए हाव रे, तुला नुसतं काय जेवायचं सुचतंय.
आम्ही जत्रेला गेलतो.
अरे खरं जत्रा होती.
आम्ही हा
जत्रेला गेलतो आम्ही.
अरे जत्रा तर राहून द्या, इथं मी प्रत्येक गोष्ट सिरियस मध्ये घेत जा जरा.
जाऊ
Be serious
हा सिरियस
बी सिरियस.
सिरियस.
अशी प्रत्येक गोष्ट अशी हसण्यावारी नका घेत जा.
बरं चल सांग. हा ते सोड, पण तो शाळेत काय झालाय आजकाल?
सांग सांग.
अरे काल मी दुकानात गेलो होतो सामान.
हम्म
निखिल सिरियस हो रे, सिरियस.
आता किती अजून किती सिरियस
तुम्ही मला विचारताय म्हणून तुम्ही आता त्या रस्त्याने आलाय ना,
हा.
हम्म
कुठला?
तुमची तुमची वाट लागली आता.
आमची का वाट लागली? आम्ही दररोजच येतो
आमची का वाट लागणार आहे तेव्हा?
हा.
काय पण नको बेकत जाऊ, तू लवकर सांग.
सकाळचं तिथे.
इथं पहिले आम्हाला काम आहे इथं.
अरे मी काल त्या दुकानात गेलो होतो तर तिथं दोन चार,
दुकानवाल्यांनी कामाला ठेवलं का नाही तुला? शाळा बंद केली.
मी नाही सांगत मग जावा तुम्ही इथून.
सांग सांग.
अरे सिरियस आहे रे, लय डेंजर, तुमच्या जीवावर येऊ शकतं.
सांग
तुम्ही आता त्या रस्त्यावर आलाय.
काय पण सांग.
मी त्या दुकानात गेलो होतो, तिथं बायकांचं परत ते दोन चार काका होते, त्यांचा विषय चाललो होता.
काय?
काय
आता बायकांचा विषय चालूच असतो काय पण.
अरे पण विषय कोणता होता? ते कवटाचं जा नाही का तुम्ही आता तिथून आला,
हम्म
हम्म.
हम्म
त्याच्यावर भूताटिके म्हणा काहीतरी विचित्र घडतंय तिथं.
नाही नाही नाही,
काय काय पण
काय काय पण आता चालू आम्ही तिथून.
अरे किती वेळा
आता चालू आम्ही
अरे मी रात्री आलोय, मला पण तिथं काहीतरी जाणवलं, मी लय बिलो.
अरे पण त्याच्या आधी पण आम्ही गेल आम्ही गेलतो, आम्ही कवटा आणले त्याच्यावरची, त्याला काय नाहीये.
तुझ्या संग आलत का कोण?
कधी कधी आणले आपण?
कवा आणली?
माग आणली, माग
माग कुठे
काय नाही, आणले
आणली.
आणली
आम्ही, आणले आणले.
आता झालंय ते दोन तीन दिवस झालं.
महाशिवरात्रीला.
मला माहित नाही, पण नाही तिथं काही.
तुम्ही तिकडून जात जाऊ नका आणि मला पण त्या आपण नाही जाणार परत त्या रस्त्याने शाळेत.
गप, काय नाही तिथं, असं काय नसतं.
काय नाही, काय नाही.
एक काम करतो ना, आम्ही शाळा आणून ठेवतो तुझ्यासाठी इथं.
हा.
हा ह्याच्यासाठी शाळा
हा तसं काय लागलं
ए
आणू.
तू तर बाहेर
प्रिन्सिपल आहे ते हुशार.
मजाक नका रे घेऊ तुम्ही, पण तिथं जात जाऊ नका.
शिक्षकाला बोलू का तुला शिकवायला सेपरेट?
का
हम्म
मी दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे, लागू दे दोन तास, पण आपण त्या रस्त्याने जाणार आहे डोंगराच्या.
मुख्याध्यापकाला?
आपण नाही, तू, आम्ही नाही.
तू एकटा, आम्ही
आम्ही नाही आम्ही आमचं
ए
नाही.
जाणार आहे.
मी एकटा होय, तुम्ही यायचं
हा
आम्ही रोज
माझ्यासोबत.
आम्ही
जाणार आहे, सोपं पडतं
आम्ही जातो.
आम्ही आम्हाला सोपं पडतं तिथं.
आम्हाला बाबा, आम्हाला काम धंदा असतात.
आम्हाला काम असतात रे, लवकर जाणार शाळेत लवकर जाणार.
अरे त्या रस्त्यावर नका जाऊ, तिथं काहीतरी वेगळं घडतंय.
काय नाही घडत तिथं.
आमच्यावर काय नाही झालं आता मग.
आमच्या
आमच्या बरोबर कसं नाही करत.
तुम्ही दिवसा आलाय, आपल्याला यायला शाळेने रात्र होती पा.
बरोबर काय नाही झालं कधी.
आता एवढं म्हणतेस नका जाऊ नका जाऊ, चल संध्याकाळी, रात्री,
संध्याकाळी जाऊन बघू आपण काय.
संध्याकाळी जायचं.
संध्याकाळी पण नाही, आता रात्री जायचं.
हा, साडे नऊ ला जाऊ आपण.
हे डोक्यावर पडलं तू पण.
हो.
तू पण म्हणजे काही पण खोटं असेल तर आम्ही
जाऊ की मग आता.
अरे डोक्यावर पडले.
विश्वास ठेवायचा का?
तुला एवढं वाटतंय ना, तू जात मनातलं एकदा काढूनच टाकू, जाऊन बघून ये.
हा,
आपण संध्याकाळी जायचं तिथं, बघायचं नक्की
हा.
अरे पोरी आहेत तुम्ही जरा नका बेवर बेत जा
काय आहे काय. गप.
लाज वाटू दे, आम्ही चाललोय,
जरा.
आम्ही पोरी असून चाललोय,
तू काय ना.
पोरे असून चालले तरी मुलगा आहेस मुलगा, चल
तुझं काय?
नका जाऊ तुम्ही, ऐका
गप.
जाऊ आपण, विषय काय नाही.
भेटत बाबू, एवढं कोण भेट का
मग
निखिल, नको ना आधी लागू.
तिथं बघल्याशिवाय करणार कसं? अरे
अरे ऐक, नको जाऊ.
ठीक आहे, म्हणजे मी सुरुवात केली जायची तिथं.
तोच म्हणलाय जायचं म्हणून.
अरे मग तुम्ही नका लागू ना आधी लागू यायच्या.
आम्ही जाणार.
आपण मग पटतंय ना मला ते.
तुम्ही नाही, तू यायचंयस,
तू पण
हा
बरं एक
यायचं.
तू पहिलं.
काम करा, तुम्ही जावा.
हा, आम्ही
आम्ही नाही बाबा असं मुलींगत
हा, तुला घेऊन जायचं.
तू
मुलींगत आम्ही असं घरात नाही बसत, आम्ही जाणार.
ए मुलींना आता पण मी बाहेर जाऊ शकतो.
मुलींगत काय मुली येते आणि हे बघ,
भाऊंगत नाही.
होय.
मुलींच्या वरच आहेस तू तर.
ए बरं आता जाऊन येऊ दिवसात, चला
तुला यायचंय आणि तिथं बघायचंय काय.
नाही
पटकन.
आता नाही, संध्याकाळी.
दिवसा.
दिवसाला मी नाही आला.
आता आता बोत आहे ना जेवतय, तिने सांगितलं नंतर संध्याकाळी या.
हा
संध्याकाळी
भूत जेवत नसतं का? चला चला तुम्ही.
मग भूत
तुला
जेवत नसते
जेवत
खाईल ना
अरे तू येडगत नको करू, नीट
नसतं, मग भीती तर वाटत तुला.
रात्री नाही,
कर.
घरात काय
आता जायचं चला, मी रात्री नाही येणार.
रात्रीच जायचं
तुला नेणार ना आम्ही, तू कसा येत नाही बघतो
तुला
तुला उद्या नेणार.
तिथे.
यावंच लागल.
हा
आ तू तरी नको जाव,
अरे काय आहे?
यायचं.
मम्मी वरडल तुला.
नाही वरडत आम्ही, सांगणारच नाही.
मम्मी नाही ओरडत, आम्ही सांगायचं नाही असं सांगा. माझ्या इथं अभ्यासाला चाललो असं सांगा.
आम्ही सांगणारच नाही.
मी मम्मीला सांगितलं कोणतं काम करणं, आपण नाही जाणार.
माझ्या इथं अभ्यासाला चाललो असं सांगा आणि चला.
नाही नाही, त्या तू नंतर सांगू त्यांना आपण.
का? ए थांबा, डोंगरावर जाताना सांगितलेलं का मम्मीला? हा
थांब थांब, महेश्वरला तरी सांगितलं होतं का?
डोंगरावर कुठे गेलता डोंगरावर तू?
बरं दिवसा जाऊ ना मग आपण.
आम्ही आम्ही डोंगरावर
आत्ता आता पण नाही, संध्याकाळी.
आ- आता नाही, संध्याकाळी.
संध्या हा आता नको, आता सकाळी. ह्याला काय घाबरत ते, सकाळला पण घाबरते, संध्याकाळी तर काय
हम्म.
मग मी मध्ये राहणार हा आधी सांग.
भ्यायचं.
कडव घेऊ का तुला?
हो हो, तुला
काय दिसलं?
इथून कडव घेऊन जातो.
कडव घेणार मी.
बारीक आहे का ते,
बारीक
बर.
बारका बाळांगतच करते, पण जाऊ द्या आता.
डोक्यावर घेतला असता परत ते माणसं
हा, बारका बाळागतच आहे तो पण.
चला बरं रात्री जाऊ, तुम्ही जावा आता, तुम्हाला झोपायचं.
म्हणतील हाडळ बसले डोक्यावर.
तू चल बाहेर फिरायचं थोडं.
अरे बाहेर चल फिरायला, दिवसभर झोपलायस.
बाहेर का निघत नाही?
मग काय
बाहेर फिरायचं भीती वाटते थोडं सकाळचं.
ते शाळेवालेत का सगळी?
हा, आम्ही क्रिकेट खेळायला चाललो.
आई सगळे सगळे
सगळी आहेत का?
सगळे सगळे
हा, सगळे तर तुला कसल्या
सगळी तुला कोण पाहिजे सगळी?
सगळे तुला कोण पाहिजे?
चला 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 चला,
विषयामध्ये बरा पुढं पुढं करतोय रे,
तुला कोण पाहिजे सगळी नक्की?
नाही नाही नाही, चला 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 चला
कळतंय मला शाळेवर.
पाच मिनिटं आधी बघ किती भेट होता बघ.
चला.
आता बघ सगळे आहेत का?
अरे दिवसा मी नाही नेणार बाबा, पण रात्रीचा चांगलं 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 नसतं ते.
बॅट कुठे आपली? बॅट कुठे आपली?
चला आम्ही पाणी
बॅट कुठे? जाऊ दे,
चला की.
चला की.
जायचं पण काय आज. हा काय रे,
ए ऐका ना, उद्या जायचं का?
उद्या नाही बोलतोय, असं काय केलं
तुम्ही जायचं म्हणलं सगळी तयारी करून
ए रे आगोरी बापापेक्षा कमी दिसाना.
मॅच काय
बाबा देवा त्यांनी भूत जवळ येत नाही का?
हे घेते घेते शाळेत ठेव काय ते.
काय बाबा.
जवळ सोबत
माहिती
ठेव ठेव तू खिशात ठेव. ठेव. लय झालं. खिशात ठेव चल आता आता
उद्या जायचं का उद्या?
नाही तुला बसल्याचं आता मग उद्या जायचं.
ठीक आहे.
जवळ यावं नाही कोण. ए गप बाबा,
भूतापासून सुरक्षित करत तुला.
मग चल. काय घेत नाही हे असले ना टपाटपा करतात का? बोलवते.
दीदीला बोलव.
स्वरांजली चल. हा या या हसायचं लय
पे बाबा
काय दिसतंय ते.
चला निघायचं.
तिला विचार, त्या अंगार आणलाय त्याच्यावर.
ती नाही तू आणला असणार पळून.
चला ए थांब, मी भेट नाही तसं माझ्या पुढं माग.
हा जरा काय लावते काय दर
यार नको मला ना, अरे
चल.
अरे बाबा.
आला मोठा घाबरत. इथं काय तुझ्यासाठीच आणलंय ना आम्ही.
बघा कुत्र्यांचा आवाज यायला लागला. ए
येऊ दे अरे
आई काय अरे
तुम्हाला बे नाही
कुत्र्यांना भूक लागली, भूक लागल्या कुत्र्यांना.
भूक
चल ग जाऊ दे तिकडे.
एक चपल्या कुणाच्या पण पडल्या तर
मला त्या
चल ना,
काय चालतंय बाबा?
चल असलं वरडू नको मग.
चल ना, चल ना.
चल मग
हे का आलं झाड ए आलो ना, बघितलं नाही काय. चला चला.
अरे बघ झाडाखाली जायचे तुला कवट खायला येते.
मला पण जाऊशी वाटते.
ए आवाज काढायला लागले कोण.
नको कबड्डी खेळ काय
चला ए
हा
तुम्हाला
आवाज यायला लागला.
मी हाय, चल.
चल चला चल.
जाऊ दे मग. चल ग.
मला
आता काय रे करायचं?
तुला पण ना मग
नाही नाही मला अरे भूक लागली मला.
नको नको.
काहीतरी बघितलं ना काय ते बघ.
अरे चल.
अरे काय नाही गप. अरे गप. अरे ए थांब ए, थांब. ए पोरे सांग मग.
ए भूत नाही, मी भूत नाही, भूत नाही, भूत नाही,
भूत नाही काय तिथं
काय ते काय काय नाही डोक्यात घालीन. काढ
मी भूत नाही.
काढ ते त्याच्या यायला. तुझ्या पाटलाचा पोरगा पकड. चल पोर घाबरत त्यामुळे अख्खी माहितीये का तुझ्या असं नाटकी कर नको परत परत असं पोलिसांकडे दिल्याशिवाय राहणार नाही तुला.
अरे चुकून झालं, चुकून झालं, चुकून झालं, चुकून.
चल अख्खी तुझ्यामुळे अख्खे पोर घाबरलेत आणखी. अय इकडे या.
पुढे भूत
ए इथं पोरग घाबरवते अख्खं सगळ्यांना.
हे होय भूत.
मग
कोण या
कोण आहे यार?
अरे पाटलं तर अरे तुझ्यामुळं मेला असतं काल रात्री.
तू? मी मी
पोर अख्खी घाबरले त्यामुळं.
मग काय मे होय.
हातरुणात उठत
हे आता
चांगले
पोलिसांना फोन लाव
आमचं एक ठीक आहे, लेडीज किती घाबरलं इथं.
गावात अफवा फिरली ना अख्खी तुझ्यामुळं माहितीये का?
मग
पण मी काय केलं?
गबसा
माझ्यामुळे तरी शांत बसले व्हायचे.
बर ते सोड, काय केलं असं हे कशाला
गबसा तुम्ही याला विचारा पहिले.
का
याने काय आणलेलं
हे मास्क घालून असलं
केलं का केलं असतं तू आम्हाला?
याला विचारा.
घाबरवणं,
अरे पोलिसांना फोन लाव डायरेक्टली.
नको नको प्लीज.
एवढं असं हे मास्क घालून घाबरवणं पटत नाही भाऊ. सांग कशाचं
एक दिवशी तुमच्या गटात एक माणूस आला होता.
जोरात बोल, मला ऐकू नाही तर.
एक दिवशी असाच एक माणूस आला होता आणि हा.
लय नाटकी आहेस. बरं सांग.
त्याला पण मी अशी भीती घातली आणि तो पण भिला, त्यामुळे मला बा- मजा वाटली.
ए हे इथं काय विषय काय चाललाय, शांत बस ना.
म्हणजे तुला मज्जा वाटली पण तू काय पण असं पण माणसांना अरे गावात अशा अंधविश्वास नकोय, पण शेवटी तू पालटाचा पाटलाचा मुलगा आहेस, माहितीये का?
मला मागाशी सांगत होता चल जा. अरे तुझ्यासारख्या पोराने असं केलं काय व्हायचं?
मी असंच मस्त केलं.
सगळ्यांनी गावकऱ्यांना अफवा फैलवली सगळीकडे.
मस्तीत मस्तीत मेलं असतं एकाला.
हे नाही हे एवढा विषय कट करा जाऊ दे.
अजून पण मीच.
थांब, का केलं असं मला मला कळू दे पहिलं, तुम्हाला कळलं मग.
मग आता काय झाले? आता काय सांगितलं त्यांनी?
मस्त मस्त.
मस्त परत केलं ना असं,
मग
मस्तीत केलंय त्यांनी, पण सगळे किती घाबरलेत ना. ही मस्ती महागात पडली नाही का?
सॉरी बॉल, याला मेलं असतं, सॉरी बॉल.
सॉरी सॉरी,
अरे मी
चल
परत नाही होणार.
हा जाऊन दे आता, काय नको करू, देऊ नका रे तुम्ही.
हो ना, हा भाऊ नका
थांब, आलोच, माझा मोबाईल पडलाय तिथं, आलो.
जा.
मी जाऊ.
अशा प्रकारे अंधश्रद्धा पसरून ते अशी पोरं किंवा असं कोणी दुसरे पण व्यक्ती असू शकतात, ते गावात म्हणा वेगवेगळ्या ठिकाणी म्हणा अंधश्रद्धा पसरवत असतात आणि आपण आपणही त्या अंधश्रद्धांना बळी पडतो आणि अशा प्रकारे गावात भीती भीतीचं वातावरण तयार होतं. तर तुम्ही न घाबरता, कोणत्याही अफवांवर न विश्वास ठेवता, प्रत्यक्ष जर तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं तरच विश्वास ठेवा. तर हा आम्ही जो प्ले केलेला आहे तो आमच्या चॅनेलवर सगळ्यात सर्वात प्रथम सर्वात प्रथमच प्ले आहे. हा ट्राय कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर जर तुम्हाला आमचा प्ले आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
लाईक करा,
आणि बेल आयकॉन दाबा
शेअर करायला विसरू नका.
आणि शेअर करायला विसरू नका.
आणि बेल आयकॉन दाबा, कारण की पुढचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन पडेल.
हा
धन्यवाद.
आणि कमेंट करायला विसरू नका.
हम्म
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
ह्याच्यासारखं भेद जाऊ नका. आणि
मी अजून माझी अजून दिलेलो.
हा मग मी मग.
चला चल चल.